आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील खोतनगर, मालगाव रोड, मिरज येथे अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या ठिकाणावर पोलिसांनी कारवाई केली असून एका इसमाला अटक केली आहे. खोतनगर, मालगाव रोड, मिरज येथे अवैधरित्या गॅस रिफिलिंग केले जात आहे याची माहिती मिळताच सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून अभिजित विलास लोहार याला अटक केली आहे. वाहनांमध्ये या ठिकाणी अवैधरित्या गॅस भरून दिला जात होता. 16,550 रुपयांच्या भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापराच्या पाच टाक्या, 4000 रुपये किमतीची एक इलेक्ट्रिकल मोटर पाईप रेग्युलेटर आणि 1200 रुपये रोख असा एकूण 21,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.